मित्रांनो, नियमितपणे विचारला जाणारा प्रकार आहे, जसा हा M P S C clerk दोन हजार पंधरामध्ये प्रश्न विचारला आहे. प्रश्नात काय आहे? एका शहरामध्ये पासष्ट टक्के लोक दूरदर्शन बघतात. किती? पासष्ट टक्के. पुढे काय म्हटलंय? चाळीस टक्के लोक हे वर्तमानपत्र वाचतात. किती? चाळीस टक्के. आणि पंचवीस टक्के लोक असे आहेत जे वर्तमानपत्रही वाचतात आणि दूरदर्शनही बघतात. आता विचारलेलं काय आहे? असे किती व्यक्ती आहेत जे वर्तमानपत्रही वाचत नाहीत आणि दूरदर्शनही पाहत नाहीत? कसं सोडवणार? अगोदर काय केलं पाहिजे? अगोदर ही संख्या शोधली पाहिजे की किती टक्के लोक एकतर वर्तमानपत्र तरी वाचतात, एकतर दूरदर्शन तरी बघतात. ती कशी शोधली पाहिजे? पासष्ट आणि चाळीसची बेरीज करणार आणि त्याच्यातनं हे पंचवीस वजा करणार. का? कारण की पंचवीस टक्के असे लोक आहेत ज्यांची नावं दूरदर्शन बघणाऱ्यांमध्ये देखील आहेत आणि वर्तमानपत्र वाचणाऱ्यांमध्ये देखील आहेत, म्हणजे ते डबल नावं झालेत, म्हणून पंचवीस कमी करायचे. पासष्ट आणि चाळीस झाले की ते एकशे पाच, एकशे पाचमधून पंचवीस गेले म्हणजे उरले किती? ऐंशी टक्के. ऐंशी टक्के लोक असे आहेत जे एकतर वर्तमानपत्र तरी वाचतात किंवा दूरदर्शन तरी बघतात. ऐंशी टक्के लोक आहेत. मग उरले किती मित्रांनो? शंभरमधून ऐंशी गेले म्हणजे किती? वीस टक्के. वीस टक्के असे लोक आहेत उरलेले जे वर्तमानपत्रही वाचत नाहीत आणि दूरदर्शनही बघत नाहीत. म्हणून पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असणार.